त्या वाचून बघितल्यानंतर तुम्हाला ते कळेल की ते नोटिफिकेशन काय आहे आणि त्या नोटिफिकेशनवर पूर्णपणे आज सहा लाख आक्षेप आलेले आहेत. अधिसूचना आपण जी काढली होती त्या अधिसूचनेमध्ये अधिसूचना देखील संपूर्णपणे मराठा समाजाच्या नेत्यांनी पूर्ण वाचली होती आणि त्या अधिसूचनेमध्ये आता अधिसूचना काढल्यानंतर सोळा तारखेपर्यंत त्याला सूचना हरकती होत्या आणि नाना सहा लाख हरकती आलेल्या आहेत. तर आता सहा लाख हरकतीची छाननी सुरू आहे आणि छाननी सुरू असल्यामुळे त्याची योग्य ती प्रक्रिया पूर्ण करून, कंप्लीट प्रोसेस पूर्ण करून त्यावर सरकार योग्य तो निर्णय घेईल. हे आपल्याला जी शंका होती त्या बाबतीमध्ये मी या ठिकाणी सांगतो. त्या डिटेल मी आज जात नाही, कारण ते मग जो कायदा दो, जो कायदाच आहे दोन हजारचा कायदा, त्याचे दोन हजार बाराला रूल्स झाले, नोटिफिकेशन पण आपण काढले त्याच्या आधारावर केलं. या कायद्यामध्ये, या ह्याच्यामध्ये नियमामध्ये सुटसुटीतपणा, स्पष्टता आणण्यासाठी आपण ते केलंय. तुम्ही ते पूर्ण नीट वाचून बघा. त्या वाचून बघितल्यानंतर तुम्हाला ते कळेल की ते नोटिफिकेशन काय आहे आणि त्या नोटिफिकेशनवर पूर्णपणे आज सहा लाख आक्षेप आलेले आहेत आणि त्यामुळे त्याच्यावर पूर्ण छाननी केली जाईल. मी जरांगे manoj jarange पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना देखील विनंती करतो की हे मराठा आरक्षण देण्याचा निर्णय देण्याची शपथ आम्ही घेतल्यानंतर तीन महिन्यामध्ये हे मराठा आरक्षण दिलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.